नमो नमः. मी दया जोशी, sanskrit adhyayan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत किम कृत्वा या आपल्या पाठाचा भाषाभ्यास. तर त्यामधला सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तर तो आहे मेलनम कुरुत. तर आपण तो प्रश्न आता बघूयात. प्रश्नामध्ये आपल्याला सुरुवातीला पहिला जो स्तंभ आहे तर त्यामध्ये क्रियापद आणि दुसऱ्या स्तंभामध्ये आपल्याला आणि ल्यबंत अव्यय दिसत आहेत. तर बघा, आता पहिलं क्रियापद आहे खादती, त्याची जोडी होईल खादित्वा, पिबती पीत्वा, सम्मिलती सम्मिल्य, स्मरती स्मृत्वा, त्यानंतर प्राप्नोती प्राप्य. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे गणद्वय लिखत. तर यामध्ये त्वांत आणि लेबंत अव्यय दिलेली आहेत, तर ती दोन वेगवेगळी आपल्याला करून लिहायची आहे. त्यामधला फरक आपल्याला ओळखून ती वेगवेगळ्या स्तंभामध्ये लिहायची. सगळी त्वांत अव्यय आपण बाजूला काढली. उक्त्वा, पूजयित्वा, धृत्वा, धावित्वा, स्नात्वा, सिक्त्वा, स्थित्वा, चलित्वा. त्यानंतर ल ल्यबंत अव्यय संपाद्य, संवृत्य, प्रविश्य, उड्डीय, निमज्य, अवतीर्य, उत्थाय, आरुह्य, उत्पत्य, निष्पीड्य, उद्घाट्य आणि निष्कास्य. त्यानंतर आपण बघूयात पुढचा प्रश्न. हा जो तिसरा प्रश्न आहे तर तो असा आहे, पूर्वकाल पूर्वकालवाचकयोः उपयोगं कृत्वा दीर्घं वाक्यं कुरुत. तर बघा, मर्कटः वृक्षात् अवतीर्य पेटिकाम् उद्घाट्य टोपिकां निष्कास्य मस्तके धृत्वा वा धारयित्वा वृक्षम आरोहति, अशा प्रकारे तो होईल. त्यानंतर आपण पुढील प्रश्न बघूयात. भिन्नम अव्ययं चिनुत. रक्षित्वा, उषित्वा, उपदिश्य, उक्त्वा. तर यामध्ये उपदिश्य हे वेगळं आहे. त्यानंतर निमंत्र्य, वंदित्वा, पराजित्य, संभूय. तर यामध्ये वंदित्वा हे वेगळं होईल. तीर्त्वा, अनुज्ञाय, सुप्त्वा, मत्वा, यामध्ये अनुज्ञाय हे वेगळं होईल. त्यानंतर चौथा बघूयात, गणयित्वा, प्रयुध्य, प्रगाय, अभिषिच्य. तर यामध्ये गणयित्वा हे त्वांत अव्यय वेगळं होईल. त्यानंतर बघा एक क्रीडा दिलेली, पूर्वकालवाचकयोः उपयोगं कृत्वा अतिदीर्घं वाक्यं वदत. तर तुम्ही वर्गामध्ये हा गेम खेळायचा आहे. जास्तीत जास्त पूर्वकालवाचकांचा उपयोग करून एक खूप मोठं वाक्य तयार करायचं. जो पूर्ण वा जो पूर्ण क्रियापद म्हणेल, जसं की पठती किंवा गच्छती, तर तिथे मात्र तो गेम संपला, तो मुलगा हरला. अशा प्रकारे हा गेम तुम्ही खेळू शकता. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, हो, आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.